चला मित्रांनो, अशा प्रकारे ड्रॉप झालेला आहे आपला. टर्मिनल टू ला सरांचा ड्रॉप केलेला आहे आणि आता आपण निघालो. आपल्याला आता लगेच एक बारा वीसचं एक पिकअप आहे टर्मिनल टू वरनच. खाली पार्किंगच्या खाली त्यांना बोलवले. अं, यांचा ड्रॉप आहे आता पिंपळे गुरवला आणि ह्या सरांना आणलं होतं तातवड्यावरनं आणि यांचा ड्रॉप केला. आता सव्वा बारा झाले तर त्यांचा पण सेम टाइम आहे सव्वा बाराचा पिकअपचा. तर अशा प्रकारे आता त्यांचा पिकअप झाल्याच्या नंतर अपडेट देतो मित्रांनो. चला बाय. चला, अशा प्रकारे मित्रांनो आता कस्टमरला कॉल लावलाय, ते येऊन थांबलेत बस स्टॉपच्या तिथं. कारण पार्किंगला वरी आहे ना एवढा जाम आहे मित्रांनो, कमीत कमी एक तास लागत आहे पार्किंगच्या बिल्डिंग मध्ये जायला. त्यामुळे त्यांना अगोदरच सांगितलं होतं मी बस स्टॉपला या म्हणून, तर ते बस स्टॉपला येऊन थांबलेले आहे इथं. आणि आपण पण आता ड्रॉप केला आणि लगेच यांच्या पिकअपला एक पाच मिनिटामध्ये पोहोचवतो. इकडं लेफ्ट साईडला आहे पाया सिग्नलवरनं लेफ्ट टर्न घेतला ना तर पार्किंगकडे रस्ता जातो. आणि मी वरनं आलतो ना तर त्यामुळे वरून मला दिसलं खूप जाम आहे खाली मित्रांनो. तर अशा प्रकारे पहा, शक्यतो आहे ना पिकअप इकडनं बस स्टॉपवरनच करी जा, कारण एकतर कस्टमरचे पैसे वाचल्यावर कस्टमर खुश होतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला पण टाइम लागत नाही. कारण बऱ्याच वेळा काय होतं, टाइम लागते म्हणून कस्टमर कॅन्सल करतात. तर असं कर जाऊ नका. चला भेटू नंतर मित्रांनो, आता कस्टमरचा पिकअप करतो.
चला, अशा प्रकारे मित्रांनो आता पिकअप झालाय कस्टमरांचा आणि आता आपण वरी लागायलो होतं टर्मिनल टूच्या रस्त्याला, जे टर्मिनल वनकडे जाते. आता हे झालं पहा कनेक्ट इथनं आता. आणि अशा प्रकारे आता पुढचा प्रवास आपला पुण्याचा चालू झाला. आता पुढे तर ट्रॉफिक खूप जाम आहे मित्रांनो. आज इलेक्शनचे लोक हे मुंबईवरनं चाललेत बाहेर, कोकणात जाणारे, रायगड, परत इकडं सातारा, सांगली, कोल्हापूर, मिरज, कराड, एवढ्या बस वगैरे जाम होतं मित्रांनो. येते वेळेस मी पाहिलं वाशीपाशी पूर्ण जाम झालेला आहे रस्ता. मानखुर्दचा ब्रिज तर पूर्ण पॅक झालता. तर अशा प्रकारे आता आपल्याला विक्रोळीकडनं नाही का, नाही विक्रोळी नाही, ऐरोलीकडनं जावं लागेल, कारण तिकडनं थोडं कमी जाम असेल. तर अशा प्रकारे आता हा आहे एक्सप्रेसवेच्या आपण बाहेर आता तिकडं निघालो होतं आणि आता या ब्रिजच्या वरनं आपण कुर्ल्याच्या पुढे आलोत मित्रांनो. हे बाजूला आहे माडाच्या बिल्डिंग वगैरे आहेत वाटते.
आणि सावकाश आपलं दमदम, कारण इकडं ट्रॉफिक काही नाही, पण समोर खूप जाम आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे आता आपण ब्रिज उतरल्याच्या नंतर इकडं आपलं नाही का मुलुंड ठाणे वगैरे जो जातो ना, त्या रस्त्यानं सरळ आपण ह्याला जाणार ऐरोलीला. आणि ऐरोलीवरनं राईट टर्न मारून तुर्भ्याकडे निघायचं. आणि तुर्भ्याच्या तिकडनं पूर्ण जाम आहे बऱ्याच. तर पाहू आता आपल्याला किती जाम मिळत आहे. तर अशा प्रकारे आपला प्रवास चालू आहे. पहा, हे आहे पहा मित्रांनो ईस्टर्न वे, ईस्टर्न हायवे, जे इकडं साऊथ बॉम्बेवरनं ठाण्याकडे जातो. आणि हा खालचा लेफ्ट साईडचा जी बस चालली तो आपलं रेग्युलर रस्ता घाटकोपरवरनं मान मानखुर्दकडे जातो, वाशी मार्ग. आणि ह्या वरनं आपण चालू हा ठाण्याकडे जातो. आपल्याला पूर्ण राईट टर्न घ्यायचा आहे, आपल्याला जायचं आहे ऐरोलीवरनं. तर अशा प्रकारे आपला प्रवास झाला आहे चालू. आणि इकडं काही ट्रॉफिक वगैरे नाही पहा, कारण इलेक्शनमुळे पूर्ण आज लोक घरी नाही का उद्याच्या तयारीसाठी. आणि जे बाहेरचे आहेत त्यांची तर अर्धी मुंबई खाली झाली मित्रांनो. पहा हे पहा, ट्रॉफिक काहीच नाही, नाहीतर या रोडला ईस्टर्न हायवेला ठाण्याकडे जाणारं खूप ट्रॉफिक जाम असतं, पण आज काहीच लागली नाही. पुढे लागून ट्रॉफिक जी दिसली होती मला येते वेळेस ती लागली तर मग आपला कल्याणच आहे. पाहू आता. आता आपण मुलुंडचा टोल नाका क्रॉस केला मित्रांनो. आणि हा ब्रिज आहे खाडीचा, ए ऐरोलीची खाडी म्हणतात त्याला. आणि समोर गेल्याच्या नंतर मित्रांनो ते वरती एक मंदिरासारखं दिसतंय ना, खूप इंटरेस्टिंग मंदिर आहे मित्रांनो ते. त्याला मंदिर म्हणतात का काय म्हणतात मला काय आयडिया नाही, पण तो आपलं पारशी समाजाचं मंदिर आहे. तिथं म्हणजे कोणालाच एंट्री नाही. पारशी लोकांमध्ये जे पवित्र नाही का लोक असतात त्यांच्या घरामध्ये वगैरे काही म्हणजे असं नाही का बाहेरची मुलगी वगैरे दुसऱ्या जातीची नाही, असे प्युअर एकदम पारशी समाजासाठी हे मंदिर आहे पहा मित्रांनो ऐरोलीमध्ये. तर अशा प्रकारे हे पहा मित्रांनो, लायटिंग वगैरे पण खूप मस्त केलेली आहे. आणि आपण निघालो पुढे आता ऐरोली मार्ग.
चला नमस्कार. आता आपण आलेलो आहे इथं पिंपळे गुरवमध्ये. सरांचा ड्रॉ पिकअप होता आपल्याला एअरपोर्टवरनं, टर्मिनल टूवरनं, आणि आम्ही बारा वाजता निघालतो, बारा साडेबाराला तिकडनं. पण जाम एवढं लागलं ना की आता सहा वाजलेत आम्हाला इथं यायला. तर अं, खूप ट्रॉफिकनं प्रवास झाला आमचा, पण शेवटी पोहोचलोत आता इथं पिंपळे सौदागरमध्ये. तर तुम्ही अं, गाडीचा परफॉर्मन्स बद्दल सांगा सर काहीतरी.
अ, गाडीचा परफॉर्मन्स चांगला होता आणि चालवणाऱ्याचा पण चांगला होता. सो त्यांनी ट्रॅफिक असताना पण अ, चांगल्या पद्धतीने गाडी आणली.
खूप शॉर्टकटनं इकडं तिकडं खोपोलीवरनं आलोत आम्ही ओल्ड हायवेनं.
शॉर्टकटने गाडी आणली. अ, चांगले रस्ते शोधून, म्हणजे आम्ही अजून उशीर आलो असतो, पण त्यांनी बरोबर टायमावर लवकर पोहोचवला.
हां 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 आणि तुमचा सांगा, तुमचा एक्सपिरियन्स सांगा मॅडम.
खूप काही इन्फो दिली.
हां
बरेच बरेच गप्पा मारून आम्ही आलो. एवढं नाही की आम्हाला सहा तास लागले म्हणून बोर बोर होत आलो असं काही नाही. व्यवस्थित आलो आणि चांगल्याने चालवून आणलं त्यांनी.
चालतंय. तर अं, आता माझा नंबर वगैरे सेव्ह करा. नेक्स्ट टाइम कधी पण कॅब लागली तर मला कॉल करीत जा.
हो.
चालतंय, चला, thank you.
चालेल.
Thank
Thank you.
Okay.
you.
आणि हे आलेत आता सर आले तर तिकडनं आले तर बालीवरनं फिरायला गेले होते, पण येतानीचा प्रवास त्यांचा खूप बोर झाला ट्रॉफिकमुळं. तर भेटू अशा प्रकारे नंतर. चला, thank you. चला नमस्कार मित्रांनो, अशा प्रकारे आपला ड्रॉप झालेला आहे. पिंपळे गुरवला ड्रॉप केला डायनासोर गार्डनच्या पाठीमागं. आणि आता मी आलो वाकडला मित्रांनो. हे आहे दत्त मंदिर रोड आणि इथनं आता आपलं घर आहे आतमध्ये गल्लीमध्ये. आणि मित्रांनो, ट्रॉफिक एवढं जाम होतं ना, मी माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाइम एवढं ट्रॉफिक जाम पाहिलं होतं एक्सप्रेसवेला. सात सहा ते सात किलोमीटर जाम होतं मित्रांनो खालापूर टोल नाक्यावर मुंबईकडनं येते वेळेस. जबरदस्त ट्रॉफिक होते मित्रांनो. आणि कोणाला जर ती ट्रॉफिक पाहिजे असेल तर आज संध्याकाळी पुण्यावरनं मुंबईला जा मित्रांनो, तुम्हाला ट्रॉफिकचा अनुभव कळेल. कारण माझं स्टोरेज फुल झालं होतं खूप, तर मला व्हिडिओ वगैरे काय काढता आला नाही. कोणाला जर अनुभव घ्यायचा असेल ना तर आज संध्याकाळी मुंबईला जा मित्रांनो, तुम्हाला कळन ट्रॉफिक किती होती इलेक्शनला, गावाकडे लोक गेले त्यांची. चला भेटूया आता आपण गल्लीमध्ये आलोत आमच्या, आता घरी जातो. कारण मी तीन वाजता येणार होतो मित्रांनो, तीन सव्वा तीन वाजता, ते साडेसहा सव्वा सहाला कस्टमरचा ड्रॉप केलाय आणि आता घरी यायला मला सात वाजले होते. तर अशा प्रकारे मित्रांनो, कोणाला जर मुंबईला संध्याकाळी जायचं असेल तर जाऊ नका, ही विनंती आहे. आणि आपलं व्हिडिओ वगैरे आवडले तर लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो. थोडं सबस्क्राईब कमी झाले तर व्हिडिओ जबरदस्त असतात आपले, कारण जरा नाही का सबस्क्राईब जर जास्त झाले तर व्हिडिओ वगैरे काढण्यासाठी आणखी इंटरेस्ट येते मित्रांनो. तर अशा प्रकारे सर्वांना विनंती आहे की सबस्क्राईब करा. चला भेटूया आता नंतर आज उद्याच्या ब्लॉगमध्ये आता.
आलोच पहा मित्रांनो घरी आता. हे समोरचे जे वरचा तिसरा फ्लोअर दिसतो ना, कोणी दुसरा म्हणू किंवा तिसरा म्हणू, ते फ्लोअर आपला आहे. आपला म्हणजे आपण तिथं राहत होतो. तर अशा प्रकारे आता घरी आलोत मित्रांनो. सात वाजले तर खूपच ट्रॉफिक जाम लागली होती मित्रांनो, पण काय करावं आता, शेवटी पोहोचलोत. चला भेटू नंतर.